खोपोली-पनवेल मार्गावर बसेस अपुऱ्या, खोपोली-पनवेल प्रवाशांची तारांबळ, परिवहन विभागाचा भोंगळ कारभार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्याकडून एसटी बसेसमध्ये प्रवाशांची संख्या वाढवण्यासाठी विविध उपक्रम राबवत आहेत. महिला, ज्येष्ठ नागरिक, बारा वर्षाखालील मुलांना शासनाकडून तिकीट दरात सूट देण्यात आली आहे. त्यामुळे प्रवासी संख्या वाढत असली तरी पुरेशा सुविधा मिळत नसल्याने प्रवाशांचे चांगलेच हाल होत आहेत. खोपोली-पनवेल मार्गावर अपुऱ्या बसेस असल्याने सकाळी व संध्याकाळच्या सुमारास खोपोलीवरून खालापूरकडे ये-जा करणाऱ्यांना तासनतास ताटकळत बसावे लागते. वेळेवर बस नसल्याने खोपोली-पनवेल बससाठी दररोज नागरिकांची बोंबाबोंब होत असल्याचे चित्र खोपोली बस स्थानकात दिसून येत आहे. सोमवार अकरा ऑगस्ट रोजी सकाळी साडेनऊ वाजेपासून बस नसल्याने ऑफिस कर्मचारी, शाळा कॉलेजचे विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिकांमध्ये प्रचंड संताप व नाराजी दिसून येत होती. महिला, ज्येष्ठ नागरिक, नोकरदार तसेच शासकीय कामकाजासाठी खालापूर तहसील कार्यालयात जाणारे नागरिक, विद्यार्थी व पनवेलकडे प्रवास करणारे प्रवासी यांना सकाळच्या सुमारास मोठ्या प्रमाणात अडचणींचा सामना करावा लागत असतो. दुसरीकडे वाहना वाहकाकडून सुट्टे पैसे देण्यासाठी प्रवाशांसोबत विनाकारण वाद घातला जात असतो. खोपोली ते पनवेल बसमध्ये खालापूर स्थानकात उतरल्यास महिलांना नऊ रुपये तिकीट दर आहे, परंतु कोणत्याच प्रवाशांना उरलेला एक रुपया दिला जात नाही. सुट्टे पैसे परत मागितल्यास वाहक प्रवासी महिलांसोबत अरेरावी करत असल्याची तक्रार अनेकांनी केली आहे. महिला वाहक ठोंबरे या तर नेहमीच प्रवाशांसोबत वाद घालत असतात. मोठ्या मोठ्याने बोलणे, अरेरावी करणे, दमदाटी करणे, सुट्टे पैसे नस न देणे यासारख्या गोष्टींचा प्रवाशांना सामना करावा लागत आहे. पनवेल खोपोली बस ही वाहक ठोंबरे यांची खाजगी मालमत्ता आहे की शासनाचा नागरिकांना लाभ देण्यासाठी असलेला उपक्रम, हेच समजत नाही. वाहक प्रवाशांसोबत वाद घालत असताना वरिष्ठ अधिकारी लक्ष देणार का, असा प्रश्न नागरिकांमधून उपस्थित केला जात आहे. पैसे सुट्टे नसतील तर बस थांबवते, बसमधून उतरा अशी उत्तरे जनसेवा करणाऱ्या कर्मचाऱ्यांची असतील तर नागरिकांनी बसमध्ये प्रवास सोडावा का, असा प्रश्न खोपोली-पनवेल बसच्या प्रवाशांना पडला आहे. खोपोली, मानसी कांबळे.